उदासीनतेने फेसाळते आहे. प्रश्न एकच आहे, ही नदी फेसाळते, पण प्रशासनाला काहीच कसं दिसत नाही? पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतून थेट रसायन मिश्रित सांडपाणी या पवित्र नदीत सोडलं जातंय आणि राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ फक्त बघ्याची भूमिका घेतंय. नदीकाठ विकास होतोय, पण नदीचा जीव जातोय. हा कसला विकास आहे? नदीपात्रात राडा रोडा, कचऱ्याचे ढीग, अनधिकृत बांधकामं, पूररेषेत हस्तक्षेप आणि तरीही कोणालाच जबाबदारी नाही. इंद्रायणी ही फक्त नदी नाही, ती माता आहे, वारकऱ्यांची श्रद्धा आहे, आळंदीची ओळख आहे. आज ती माता विचारते, माझा अपराध काय? मी संतांची साक्षीदार आहे, मग मला अशी शिक्षा का? माझ्या नावाने आरती करतात, काय फायदा त्याचा? फक्त दिखावा म्हणून. पूर्वी या नदीत भक्त स्नान करायचे, आज हात लावायलाही भीती वाटते. हे कोणाचं अपयश आहे? जर आजही प्रशासन जागं झालं नाही, तर उद्या इंद्रायणी केवळ नावापुरती उरेल आणि इतिहास आपल्याला कधीच माफ करणार नाही. आता तरी जागे व्हा, इंद्रायणी मातेचा आक्रोश ऐका, नदी स्वच्छ करा, प्रदूषण रोखा आणि तीर्थक्षेत्राची प्रतिष्ठा वाचवा. हा आवाज आहे जनतेचा, हा आक्रोश आहे इंद्रायणी मातेचा.